मित्रमैत्रिणींनो, हे फोटो बघा. हे आहेत चांदीचे ताट आणि वाट्या. ह्या चांदीच्या ताट आणि वाट्यांमध्ये हे जे जेवण वाढलेलं आहे ते वाढलेलं आहे आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींना, म्हणजे संसद आणि राज्य विधिमंडळातील सदस्य आहेत हे. परवाच्या दिवशी मुंबईमध्ये अंदाज समितीची एक बैठक होती. 2 दिवसाच्या बैठकीसाठी या सगळ्या सदस्यांना जेवणासाठी म्हणून चांदीचे ताट आणि वाट्या भाड्याने आणल्या होत्या. या ताटाचं भाडंच आहे 550 रुपये. एकेका व्यक्तीला तिथे जेवायला लागले 4,500, म्हणजे टोटल मिळून झाले 5,000 रुपये एका वेळच्या जेवणाचं भाडं. आणि अजून एक मजेशीर गोष्ट म्हणजे ह्या अंदाज समितीचं काम असतं ते म्हणजे बजेटमध्ये काटकसर सुचवणे. ज्या पद्धतीने इथे चांदीच्या ताटानी वाट्यांमध्ये जेवण दिलं गेलं या सगळ्या प्रतिनिधींना, याच्यावरून असं वाटतंय की आपण समृद्ध आहोत जसं काही. इकडे पाहिलं तर महाराष्ट्रावरचा कर्जाचा डोंगर यांनी 10 वर्षात 2 लाख कोटीवरून 9 लाख कोटीवर पोहोचवलेला आहे. राज्य कर्जबाजारी आहे, देश कर्जबाजारी आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा नाही आहे, गरीब हालिकीमध्ये जेवत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोक चांदीच्या ताटानी वाट्यांमध्ये जेवत आहे. आणि हा जो काही पैसा आहे, हे जे भाडं जाणार आहे ते तुमच्या आमच्या खिशातून, म्हणजे जनतेच्या पैशामधून हे लोक ऐश करून राहिलेले आहेत. याला म्हणतात उधळपट्टी. महात्मा फुलेंच्या काळामध्ये असाच एक किस्सा झाला होता, जेव्हा भारतामध्ये दुष्काळ पडला होता आणि इंग्रज हे उधळपट्टी करत होते, मोठमोठ्या मेजवान्या आणि पार्ट्या करत होते. त्यावेळेला महात्मा फुले जे की अत्यंत सधन होते, त्यांच्या घरी कशाचीही कमी नव्हती, तरीही इंग्रज अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी शेतकऱ्याच्या वेशामध्ये गेले. अत्यंत साध्या आणि मळक्या आणि फाटक्या कपड्यांमध्ये त्या इंग्रजांच्या समोर गेले, हे दाखवण्यासाठी की तुम्ही जो काय बडेजाव करताय, तुम्ही जो काय उधळपट्टी आणि खर्च करत आहात, इथल्या देशातल्या सामान्य नागरिकाची ती अवस्था नाही आहे. आज परत एकदा आपल्या सरकारला या सगळ्या गोष्टींची आठवण करून देणारं कोणीतरी खरोखर उभं राहिलं पाहिजे.